JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
कुडाळमधला अभिमन्यू हॉटेल ते राज हॉटेल हा MIDCचा रस्ता करताना कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न नाही. या रस्त्याचं 30 मीटर रुंदीचं जमीन अधिग्रहण झालेलं असून विरोधात बोलणाऱ्यांनी याची आधी माहिती घ्यावी आणि मगच पत्रकार परिषदा घ्याव्यात, उगाच आपलं अज्ञान प्रगट करू नये असा सल्ला शिवसेनेचे जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय पडते यांना दिलाय. kudal इथं ते आज पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी तालुका प्रमुख योगेश तुळसकर आणि अरविंद करलकर उपस्थित होते. पाहुयात.
शिवसेना उबाठा कार्यालयाच्या वतीने जी प्रेस घेण्यात आली त्यावर आमचे आदरणीय उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्यावर टीका करण्यात आली की ते ठेकेदारांसाठीच हे करतात. हे पूर्णतः साफ चुकीचं आहे. हे जे आपल्या जिल्हा असोसिएशनचे किंवा आपल्या उद्योग असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी मागणी केलेली की आम्हाला चौपदरीकरण रस्ता करून मिळावा, कुठून राज हॉटेल ते MIDC. त्यानुसार तो 1100 मीटरचा रस्ता आहे. त्या 1100 मीटर 30 मीटरची त्याची रुंदी आहे. तो नकाशाच्या ॲक्वर प्रमाणे तो केलेला आहे. त्यात कुठच्याही प्रकारचे कोणचंही बालोद्यान जाणार नाही किंवा कोणची दुकानं पण जाणार नाही. जो हाय रस्ता त्यात अनुसरून केलेला आहे. त्यामुळे हे जे आपलं अज्ञान प्रकट करतायत ते साफ चुकीचं आहे. ते जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते गणेश इन्फ्रास्ट्रक्चर सावंतवाडीच्या नावावर पडलेलं आहे. त्याच्यामुळे याचा आणि ह्या घटनेचा काहीही संबंध नाही आहे. लोकांच्या मागणीनुसार केलेला आहे.
आणि MIDCतला तो रस्ता त्याबद्दल पण बोला.
MIDCचा रस्त्याचा नंबर सांगतो. गेल्या 10 वर्षापूर्वी तो रस्ता MIDCच्या ताब्यात होता. नगरपंचायत झाल्यानंतर तो नगरपंचायतने ताब्यात घेतल्यानंतर त्यावर आता खर्च घालण्याचं काम हे kudal नगरपंचायत आहे. नगरपंचायत त्यांचेच आहेत, नगराध्यक्ष त्यांचा आहे, उपनगराध्यक्ष त्यांचेच आहेत. त्यामुळे त्या जी काय माहिती आहे ती त्यांच्याकडनं घ्यावी आणि नंतर आपलं अज्ञान प्रकट करावं.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.